बऱ्याचदा ना आपल्याला काहीतरी भेल वगैरे नको असतं, त्यावेळी मी आज मस्तपैकी भन्नाट रेसिपी बनवते. त्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये ना तेल घातलं, मोहरी घातली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. हा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा. पाव चमचा हळद आणि त्यानंतर पाव वाटी चिंचेचा कोळ, थोडासा गूळ आणि चवीनुसार मीठ घातलं. आता हे गूळ जो आहे ना तो पूर्णपणे वितळून घ्यायचा, म्हणजे घट्टसर असं मिश्रण होतं. आता हे घट्ट झालं की गॅस बंद करून घ्यायचा. 2 चमचे फुटाण्याची पावडर करून घेतली होती. त्यानंतर चिरमुरे घेतले. त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, 1 ते 2 चमचे फुटाण्या डाळीची पावडर घातली आणि हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेतले. त्यानंतर थंड झालेलं जे काही मिश्रण आपण तयार करून घेतलं होतं तर ते आपल्या आवडीप्रमाणे किंवा कसं लागेल तसं आपण 2 ते 3 चमचे घालायचं. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी मस्त आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत चव येते. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि हे कर्नाटकचं स्पेशल गिरमीट पटकन सर्व करायचं. मुलांना मोठ्यांना नक्की आवडेल अशी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका.